कल्याणराव गायक आणि संजय या दोन्ही मालकांनी या ठिकाणी जागा घेऊन आपली वास्तू बांधलेली असताना वास्तूचा वास्तुशास्त्राप्रमाणे या ठिकाणी सत्यनारायणाची पूजा आणि वास्तुशांती हा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आज आमच्या राजीव गांधी नगर मधले रहिवासी आमचे परममित्र आणि अबप कीर्तन केसरी सन्माननीय दिगंबर महाराज वाघमारे यांची कीर्तन सेवा या ठिकाणी या वास्तू शांतीच्या निमित्ताने या परिसरामध्ये संपन्न होते आणि पार पडली. त्यांच्या समवेत आलेले सर्व आमचे गायक असतील, वादक असतील, टाळकरी, माळकरी, महिला मंडळी, बंधू आणि भगिनी या ठिकाणी आपल्या गायकेदारांच्या आणि संजूच्या निमंत्रणाचा मान ठेवून सर्वजण येऊन या वास्तुशांतीची कीर्तनाची शोभा वाढवली. त्याबद्दल या दोन्ही परिवाराच्या वतीने आलेल्या सर्व मंडळींचं मनपूर्वक असं सहर्ष स्वागत. आणि आलेल्या या आजची ज्यांची कीर्तन सेवा झाली सन्माननीय आमच्या भागातले कीर्तनकार कीर्तन केसरी गेल्या अनेक दिवसापासून यांच्या उत्कृष्ट अशी कीर्तन सेवा आमच्या भागामध्ये इतर ठिकाणी फार बाहेर म्हणजे गावापर्यंत पण असतात. दर एकादशीला गोकुळनगर मध्ये विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, त्या ठिकाणी आमचे हे सर्व भजनेकरी मंडळी आणि या महाराजांचं असणारी कीर्तन सेवा ही दर पंधरा दिवसाला त्या मंदिरामध्ये होत असते. असो या ठिकाणी चांगल्या प्रकारे या वास्तुशांतीचा काय अर्थ असतो या याच्यावरती महाराजांनी कीर्तन सेवा सांगितली. या ठिकाणी आलेल्या सर्व महाराज लोकांचं, महाराजांचं, आमचे दिगंबर महाराज वाघमारे यांचं या ठिकाणी घर मालक कल्याणराव गायके, आपण माईक पशी यायचं आहे माझ्याकडं. कल्याणराव गायके साहेब, आपल्याला विनंती आहे की तुम्ही माईक पशी ताबडतोब यायचंय. या ठिकाणी महाराजांचा शाल आणि श्रीफळ देऊन या ठिकाणी कल्याणराव गायके आणि संजू या दोन्ही उभयतांच्या वतीने या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे.